जागर स्त्री आरोग्याचा या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयाची चर्चा करणार आहे. स्त्रियांमध्ये येणारा ताणतणाव यावर चर्चा करणार. तुम्ही सतत तणावाखाली आहात, घरकाम, जॉब, विविध जबाबदाऱ्याच्या टेन्शनमध्ये, ताणतणावामध्ये आहात, तर हे सोपे उपाय आहेत की ज्यामधनं आपण आपला ताणतणाव कमी करू शकतो. तर काय करायचंय आपल्याला, तर स्वतःसाठी वेळ काढा. दररोज पंधरा ते वीस मिनिटं आपण ज्या गोष्टी आपल्याला आवडतात ती गोष्ट करा. वाचन करा, संगीत, डान्स किंवा कुठेतरी फिरायला जा. नियमित व्यायाम, योगासने करा. याने आपला ताणतणाव तर जाणार आहेच, पण आपलं फिटनेस सुद्धा मेंटेन राहणार आहे. मेडिटेशन करा. मेडिटेशनने सुद्धा आपला तणाव कमी होण्यास मदत होणार आहे. समतोल आहार घ्या. सात ते आठ तास पुरेशी झोप तुम्ही घेतली पाहिजे. आपण आपल्या मनामध्ये कोणतीही गोष्ट ठेवू नका. एकदम आपल्या जवळच्याशी, ओळखीच्याशी ती बोलून मोकळे व्हा. कामामध्ये, व्यस्त जीवनशैलीमध्ये थोडासा ब्रेक घ्या. कुठेतरी फिरायला जा. ब्रेक घेणं आवश्यक आहे. रोज चहा आणि कॉफीचं प्रमाण कमी करा. घेणं टाळलं तर उत्तमच. चहा आणि कॉफीमुळे आपला ताणतणाव वाढणार आहे. नियमित आपली हेल्थ चेकअप करत राहा. आपला thyroid, haemoglobin, vitamin D, B twelve, calcium याची लेवल चेक करत राहा. कारण ह्या लेवल जर डिरेंज राहत असतील तर त्यामुळे सुद्धा ताणतणाव वाढू शकतो. तर ताणतणाव कमी करण्यासाठी ह्या गोष्टींचं पालन करा आणि हा व्हिडिओ आपली बहीण, आपली आई, आपली मैत्रीण सगळ्यांना नक्की शेअर करा.